खूप खूप स्वागत आहे तुमचं आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आत्ता वाजलेले दुपारचे 3:30 आणि आरू आणि मी पूर्णपणे भिजलेलो आहे, कारण खूप गरम होत होतं. सो झोपेतून उठला आरू, त्याला खाऊ घातलं आणि त्याला भिजवले मी जरासं, कारण गरम खूप होते. हां, तर हे बघा, काल आरूच्या पप्पांनी त्याच्यासाठी आणलेली पार्टी. तर अभ्यास करतो का तू? तोंडातून काढते. करतो का अभ्यास? नाही करत अजिबात, उगाच काहीतरी गिरगुट गिरगुट करत बसते. थांब, पाठीमागून दाखव. हे बघा, तर आलाय लगेच दाखवायला की माझी पाटी दाखव म्हणून. तर कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. हां, तर आरूला आता चांगलं स्पष्ट असं बोलायला यायला लागलंय. तोंडात नाही घालायचं, मग ते नावं ठेवणार तुला. बोल, म्हण, कमेंट करा, करा, लाईक करा. हां, तसं नाही, तसं नाही, लाईक करा बोल. आपल्या चॅनलला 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 बोल ना, सबस्क्राईब करा. तोंडातून काढ. तर फ्रेंड्स, जे कोणी आपला चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण 1K व्हायला थोडंसंच टप्पा पार पाडायचा राहिला आता. पण माझी चूक होती एक, कारण माझ्याकडून व्हिडिओ तसं नाही करायचं. बॅड आहे का तू? कृष्णासारखं गुड बॉय आहे ना? तोंडातून काढ मग. कृष्णा नाही ना तोंडात घालत काय?
नाही.
माखन खातो कृष्णा. तर बघा, है ना? तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण थोडासा टप्पा पार पाडायचे. व्हिडिओ रोज अपलोड केले जात नाहीत माझ्याकडून आणि तुमच्यापर्यंत पोहोचत नाहीत माझे व्हिडिओ, कारण ह्यांनी एक उद्योग करून ठेवला आहे. तर आरुने असा उद्योग केला आहे की माझ्या फोनचा डिस्प्ले फोडून टाकला आहे. सो आता आम्ही दोघांमध्ये चालूला तरी एकच फोन यूज करतो आहे. हात काढ. हे बघा फ्रेंड्स, हा फोन ह्याचा पूर्ण आरुने डिस्प्ले फोडला आहे. तर वरच्या ग्लासला काहीच नाही झालं, पण डिस्प्ले गेला आणि आतमध्ये ड्रॉवरमध्ये ठेवलेला, त्यामुळे आता लॉक झाला, त्यामुळे तुम्हाला दाखवता नाही येणार. कारण हे बघा, मी लॉकचं बटन दाबते, दिसतंय का नाही काय माहिती. खालून हे बघा डिस्प्ले थोडा थोडासा आहे, पण असा हलतोय पूर्ण. हे बघा, खालून दोन लाईन दिसतात, ते डिस्प्ले गेलाय. असं झिगझॅग झिगझॅग सारखा होतोय. आणि हे घड्याळ पण फोडले ह्यांनी बघा, हे बघा. त्यामुळे आरूला आम्ही येड्याबाबाकडे सोडणार आहे आता.
नाही.
हां, येड्याबाबाकडे सोडणार आहे.
नाही. नाही.
मग तू असं फोडणार का?
नाही.
फोडणार का असं?
नाही.
सॉरी म्हण.
साली.
दोन्ही का? दोन्ही.
म्हण परत नाही असं करणार, परत नाही करणार, बोल. नाही करणार, बोल, नाही करणार. तर आगाव आहे ह्याला, ह्याला अजिबात आम्ही लाड नाही करणार ह्याचा. तर हे बघा, आरूने एवढं नुकसान करून ठेवले आणि आता नीट करायचं आहे फोन, पण नीट करायला काही टाकलेलाच नाही अजून. त्यामुळे मला रोजचे ब्लॉग असे अपलोड नाहीत करता येते. आणि हे वॉच पण त्यांनीच फोडले, त्याला स्क्रॅच पाडून ठेवलेत. वॉच आहे चांगलं, पण आता ह्याचं पण चार्जिंग उतरले बहुतेक. फक्त याला स्क्रॅच येतात आहेत बघा, हे बघा स्क्रॅच आलेत, सॉरी. त्यामुळे आता ह्याला फोन द्यायचं पूर्णपणे बंद करणार आहे आम्ही, हे का नाही? तर जेवण करत नाही म्हणून फोन देतो, पण नाही त्याचं त्याला हेच नाही. आणि हा डिस्प्ले त्यांनी दुसऱ्यांदा फोडला, एकदा सोडून दोन वेळा ह्याच फोनचा डिस्प्ले त्यांनी फोडून टाकलेला आहे. बघ घंटी वाजते, सोडू का येडा बाबाकडे? सोडू? मग फोन घेणार का? नक्की? सॉरी म्हण कान पकडून.
हॅलो.
स्वतःच येड्या बाबाला बोलवते, येडा कुठे. हे आरून एवढं नुकसान केले, घड्याळ फोडले, फोनचा डिस्प्ले घालवला आहे, त्यामुळे मला रोज व्हिडिओ पोस्ट करता येत नाहीत. तर तुमचा सपोर्ट कायम राहू द्या. जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, माझ्या व्हिडिओमध्ये बराचसा गॅप झाला. काय झालं तुझं? मध्ये मध्ये गप्प बस ना जरा. गप्प गप्प बसते, नावं ठेवतील. फ्रेंड्स, इथून पुढचे ब्लॉग जे आहेत ते कंटिन्यू करा आणि मी पण प्रयत्न करेन की रोज ब्लॉग म्हणजे पोस्ट करण्याचा. तर कारण आता 8 दिवसावरच मनोदादाचं लग्न आले, सो त्यांची शॉपिंग आणि त्याच्यावर ब्लाऊजवर करायची डिझाईन वगैरे खूप सारं बघण्यासारखं आहे. त्यात आरूची शॉपिंग आणि लग्नासाठी गहना बांगड्या असतात ते, आमचं ज्वेलरी कलेक्शन आणि आमचा ट्रॅव्हल पण होणार आहे तिकडून. म्हणजे उद्या गुढीपाडवा आहे, सो त्यासाठी आम्ही जाणार आहे राशनला, देवीला. तर इथून पुढचे ब्लॉग नक्की कंटिन्यू करा, खूप सारं बघण्यासारखं आहे आणि असाच तुमचा सपोर्ट राहू द्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा.